आज आम्ही datatil किडे पाडतोय. हे बघा, संक्रांतीला आपल्याला गाडगं मिळतं ना, हे तसं गाडगं आहे. त्याला वरून एक बोळ पाडायचं आणि कडेला एक बोळ पाडायचं.
मध्ये.
हां, आणि ते असं ठेवायचं आणि अशी खुरपी गरम करायला ठेवायची. आम्ही चुली म्हणजे एकदम लाल झाली पाहिजे. आणि त्याच्यावर हे गॅसवर बी होतात, तुमच्याकडे चूल नसेल मांडायला तर.
मग गॅसवर बी होत्यात म्हणा.
आणि हे असे काट्या रिंगणीचे बी असतात, ते तुम्हाला शोधून आणावं लागेल, त्याला खूप काटे असतात.
गॅसवर करायचं.
आणि ते ह्या खुरप्यांवर असं टाकायचं आणि ते खुरपं इथून घालायचं असं ह्या बोळातून, आणि इथून वाफ येते, ती वाफ तोंडात घ्यायची. मग असे किडे पडतात. तर ह्याला बी खूप चिकटतात, पण ह्या आज दुसरा दिवस असल्यामुळे ह्याला चिकटले नाही आहेत. हे एकदम बारीक बारीक सुळासारखे दिसत आहेत ना, हे हो का, हे datatil किडे आहे.
ठीक आहे त्याच्यात.
ते आमची ही लाडू आहे, तुम्हाला लाडू माहीतच असेल, आमची खूप चॉकलेट खाते. लाडू इकडे बघ, इकडे बघ, आकर. हा हो का, आमच्या लाडूची दाढ किडली आहे. हे का, इथे मोठे दोन आहेत आणि इथे एक आहे. आणि आज किडे पडले, खूप रडली माझं बाळ.